भगवान पांडुरंग मासोळी का धारण करतात, त्यांच्या कानामध्ये मकर कुंडल का धारण करतात? जेव्हा मी ह्या ग्रंथांचा अभ्यास करीत होतो, मी युट्यूबवर बरंच सर्च करतो, पण मला काही काही गोष्टी खटकल्या आणि मला त्या काही पथ्य वाटल्या नाही वैष्णव सिद्धांतानुसार त्याच्यावर. तर जेव्हा मी अभ्यास केला आणि बरंच सर्च केल्यानंतर मला पांडुरंगाच्या मासोळीबद्दल खूप अभ्यास काही मुद्दे भेटले. भगवान पांडुरंगाने मासोळी का धारण केली? तर भगवंताच्या चरणकमलावर 19 प्रकारचे चिन्ह आहेत, त्याच्यामध्ये एक चिन्ह आहे मासोळी. का बरं मासोळी भगवंताने चरणकमलात धारण केलेली? तर ते सुंदर आचार्य वर्णन करतात. तर कधी तुम्ही पाहिलं असेल, कोळा काय करतो, जेव्हा असं लांब जाळ फेकतो. का बरं जाळ लांब फेकतो? जे मासे लांब असते त्यांना त्या जाळ्यामध्ये ओढतात, पण जो मासा त्या कोळ्याच्या चरणाजवळ राहतो, पायाजवळ राहतो, तो शेपमध्ये राहतो. जो चरण कमलापासून दूर जातो त्या जाळीत अटकतो. त्याच प्रकारे भगवंत इथे शिकवतात, भक्त सांगतात की जो चरण कमलाजवळ राहतो तो या जगातून नका वाचतो, आणि जो पांडुरंगापासून इंद्रिय भोगामध्ये जातो भगवंताच्या चरण कमला, त्या भौतिक जगाची जी प्रकृती माया शक्तीच्या जाळ्यामध्ये पुनरपी जननम पुनरपी मरणम जननी जठरे सैनमच्या जाळ्यामध्ये फटकते, आणि त्याच्यामध्ये तो मच्छमार काय करतो, त्याला घेऊन नाही का कसायकडे घेऊन जातो. तसं हे भौतिक यमलोकात घेऊन जातात. जे पांडुरंगाच्या चरणाजवळ राहतात, पांडुरंग काय करतात त्या भक्ताला, माशामध्ये तुम्ही जर कधी रस्त्यानं पाहिलं ना, मासे खाणारे लोक रुमाल लावतात, का बरं? दुर्गंध म्हणून ते धूप लावतात. मी आपल्या रस्त्याने जाताना बघतो त्या सिग्नलला काथड्याच्या, का बरं? तर त्याच्यामध्ये दुर्गंध जरी असलं तरी लोक घेऊन जातात. तसं भगवंत शिकवतात, एखाद्या भक्तामध्ये दुर्गुण जरी असेल तरी त्या माशाला मी स्वीकारतो. तसं माझा भक्त काय करतो, त्याच्यामध्ये दोष असेल, दुर्गुण असेल, त्याच्यामध्ये भक्ती नसेल तरी अशा भक्ताचा मी स्वीकार करतो. का बरं स्वीकार करतो? जशी माशी पाण्या वाचून नाही का तडफडते, तसेच माझे भक्त माझ्या वाचून तडफडतात, आणि अशा भक्ताला मी काय करतो, धारण करतो. म्हणून ती मासोळी करतात. आणि तुकाराम महाराज एका सुंदर अभंगामध्ये म्हणतात की इथे ह्या अभंगामध्ये म्हणतात, जीवा वेगळी मासोळी तैशी तुका म्हणे तळमळी. की ती तळमळ अवस्था असलेल्या भगवंताला आणि कुंडलपशी का धारण करतात? ते म्हणतात की जे श्रवण करतात आणि अशा श्रवण केलेल्या भक्तच माझ्याकडे राहून तो खांद्यावर बसू शकतो. म्हणून ह्या अवस्थे मासोळी केलेली. आणि याचं सुंदर उदाहरण तुकाराम महाराज आपल्या अभंगामध्ये म्हणतात की सुंदर ते ध्यान उभे विटेवरी कर्कटावरी ठेवण्या, तुळशी हारा गळा काशी पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, मखर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभी विराजते. तुका म्हणे माझी हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीनं. ह्या अभंगाचा जर चांगला अभ्यास केला ना, तर पहिली नाही काय की असा भक्त काय करतो, सुंदर ते ध्यान. या जगामध्ये ध्यान करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण भक्त काय करतो, सुंदर ते ध्यान. कोणतं ध्यान? उभे विठेवरी, विठावर उभी आहे, कर्कटेवरी ठेवून या, कमरावर तुळशी हार गळा काशे पिंड. मग ते उभारून निसताय का, तर तुळशी हार गळा काशे पितांबर, त्याने पितांबर धारण. पितांबर का धारण केलाय? आचार्य खूप सुंदर वर्णन कर, पिवळा पितांबरच का आणि रुक्मिणी राधाराणी निळी साडीच का घालतात? तर भगवान पांडुरंग पितांबर यासाठी घालतात, जेव्हा पितांबरकडे पाहतात तेव्हा रुक्मिणीची, राधाराणीची आणि आपल्या अंतरंगा शक्तीची आठवण आहे. कारण की रुक्मिणीचा जो कलर आहे तो पितांबरासारखा गौर वर्ण आहे, राधाराणीचा वर्ण कसा आहे, गौर वर्ण आहे, म्हणून ते पितांबर धारण कर. आणि राधाराणी निळी साडी घाल, आपल्यासारखी निळी नाही बरं, ती आकाशी निळी, नाही तर तुमच्या दुसरीच निळी होऊन जायची. हा, ती निळी म्हणजे काय, का बरं? जेव्हा ती निळी साडीला पाहेन तेव्हा माझे कृष्ण आहेत ना श्याम वर्ण आहेत, काय चेतना आहे, याला म्हणतात भक्ती परिपूर्ण अवस्था. म्हणून ते पितांबर धारण करताना तुकाराम महाराज पुढे म्हणतात, आवडे निरंतर ह्याची ध्यान. आपलं आवडे निरंतर काय, मोबाईल मध्ये 2 मिनिटं झाले की मोबाईल चालतो, टीव्ही आहे, भौतिक गोष्टी वस्तू, अरे नाही, भक्ती आवडे निरंतर हे तुका मखर कुंडल. आणि मखर कुंडल काय केले, असं सौंदर्य धारण केल्यानंतर तरपती श्रवण ते चमकतात. आणि तुका कंठी कौस्तुभ मिळणार, तुका कंठामध्ये कौस्तुभ दान केले. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. सगळ्या जगातलं सुख म्हणतात ना आपण, वस्तूमध्ये आणि व्यक्तीमध्ये सुख भेटू शकत नाही. सुखाची खरी व्याख्या जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुकाराम महाराज इथं देतात, तुका म्हणे माझे हेची सर्व काय पाहिन श्रीमुख आवडीनं. असं पांडुरंगाचं रूपाचं दर्शन घेतलं पाहिजे. किती वेळा आपल्याला सुख पाहिलं? बरेच लोक अभंग म्हणतात, स्वर्ग सुखाचे आगर बाप रखमा देवी वर तो पाहा विठ्ठल बरवा, असं अभंग म्हणतात. पण अभंग म्हटल्यानंतर वरती बाहेर जाऊन चहामध्ये सुख शोधतायत, तंबाखूमध्ये सुख शोधतायत. वास्तविक सुख जर पाहिलं असेल, जसं जॉईंट झालेले व्यक्ती असतो ना, तिला खडी साखर दिलं खायला त्याला कोडू लागते, का बरं? तिची जीवा खराब असते. पण त्यासाठी मेडिसिन्स काय माहिती का, ऊसाचा रस खडी साखर खात राहिला खात राहिला तर ती खडी साखर एक दिवस त्याला गोड लागते, ऊसाचा रस पण गोड लागतो. त्याच प्रकारे भौतिक संसाराची एवढी कावीळ झाली आपल्याला, भगवंताची भक्ती, भगवंताचं रूप आपल्याला आवडत नाही, पण वारंवार ते तुम्ही घेत राहता ते करत राहता, एक दिवस ती गोडी निर्माण होईल आणि मग तेव्हा आपण मग म्हणू शकतो पायने श्रीमुख आवडीनं. आणि तुकाराम महाराज या अभंग म्हणतात, सदा माझा डोळा जडो तुझ्या मुखी रुक्माईच्या पती सोयरे. सदा माझा जडो तुझ्या डोळा रुक्माईच्या पती. भगवान पांडुरंगाचं एवढं सुंदर करतात. म्हणून यासाठी इथं भगवंत ही मासोळी धारण करतात. आणि आणखीन एक कथा सांगतात की एक कोळी नावाचा एक होता, तो रोज मासे पकडायचा चंद्रभागेमध्ये. आणि एक दिवस त्याला असं वाटलं की भगवान पांडुरंगाला आपण काहीतरी अर्पण करूया, आणि म्हणून दोन मासोळ्या घेऊन गेल्यानंतर तिथे जातात. आणि गेल्यानंतर ते ब्राह्मणावर म्हणले, अरे छी छी छी, किती घाणेरडा असं तसं, आणि काय करतो, पाप होतोय, असं जाईन तसं जाईन, त्याला खूप शाप दिला. आणि तो निराश होऊन वापस असताना भगवंत त्याला म्हणतात, नाही, या जगातली सगळी सृष्टी मी निर्माण केलेली आहे आणि माझ्या निर्माण केलेल्या सृष्टीचं काय, तू प्रेमानं मला जे काय अर्पण करतोय त्याचा मी स्वीकार करतो. म्हणून भगवंताच्या नजरेत बना. इथं भगवंत तुमची भौतिक काय अवस्था हे बघत नाहीत, तुम्ही कोण्या भावनेने येतात भगवंत ते बघतात. माशामध्ये दुर्गंध आहे पण भगवंत तरी त्याचा स्वीकार करतात. तसंच भगवंत आपल्याला मासोळीच्या की त्या मासोळीला सुद्धा स्वीकार केलं आणि स्वीकार केल्यानंतर भगवंताने त्या दोन मासोळ्या काय केल्या, कायमस्वरूपी आपल्या कानामध्ये काय केलं, धारण केलेलं आहे. म्हणून याच्यात शिक्षा असे की भगवंताकडे जाण्यासाठी कोणती पात्रता गरज नाही, एकच पात्रता लागते, ती म्हणजे तळमळ, ओढ लागण, उत्कंठा लागते. आणि ती माशा, जसा मासा पाण्यावर राहू शकत नाही तसंच भक्त पांडुरंग. आणि सगळ्यात महत्वाचा, जो चरण कमलाजवळ राहील तो वाचेल आणि जो चरण कमलापासून दूर जाईल तो जाळ्यामध्ये अटकणार. म्हणून तिथे मासुळे त्यासाठी धारण करतात.